कथेचं नाव आहे शेवटचं पत्र. गावाच्या टोकाला एक जुनीशी चाळ होती. त्या चाळीत शांताबाई एकट्याच राहत होत्या. नवरा गेल्यानंतर आणि मुलगा शहरात नोकरीला लागल्यानंतर घरात तशी शांतताच उरली होती. दररोज सकाळी शांताबाई दार उघडून पोस्टमनकडे पाहायच्या. आजही येईल, उद्या तरी येईल, पण पत्र मात्र कधीच येत नव्हतं. एक दिवस पोस्टमन म्हणाला, "आई, आजही काही नाही." पण शांताबाई हसून म्हणाल्या, "ठीक आहे बाबा, उद्या येईल." कारण शांताबाईंकडे वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. रात्री शांताबाईंनी कपाटातून एक जुना लिफाफा काढला. तो होता मुलासाठी लिहिलेलं पत्र, पण कधीच पाठवलेलं नव्हतं. त्यात लिहिलं होतं, "बाळा, तुझं यश मला माहीत आहे, पण तुझा आवाज ऐकायला मन खूप आतुर असतं. कामातून वेळ मिळाला तर एक फोन तरी कर. घर अजून तुझी वाट पाहतंय." दुसऱ्या दिवशी सकाळी शांताबाई झोपेतच शांत झाल्या. आणि त्याच दिवशी दुपारी पोस्टमन एक पत्र घेऊन आला. ते होतं मुलाचं पत्र, शांताबाईंच्या मुलाचं पत्र. पण वाचायला कोणीच नव्हतं, कारण शांताबाई कायमच्या शांत झालेल्या होत्या. पोस्टमनने लिफाफा उघडला. त्यात लिहिलं होतं, "आई, कामात अडकून पडलो होतो, पण आज सुट्टी घेतली आहे. उद्या मी घरी येतोय तुला भेटायला." खरं तर आपली नाती ही महत्त्वाची असतात कामाच्या अगोदर. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या कामापेक्षा जास्त आपल्या नात्यांना महत्त्व द्या. आपल्या आईवडिलांना, आपली काळजी घेणारी आपल्या आयुष्यात अनेक माणसं असतात, त्यांना महत्त्व द्या. आपल्या माणसांसाठी वेळ काढायला कधीच उशीर देखील करू नका. आठवण येताच त्या व्यक्तीला फोन करा, कारण पहिल्यांदा पूर्वीच्या काळी पत्र, लिफाफे पाठवले जायचे, पण आज आपल्या प्रत्येकाच्या हातात फोन आहे. त्यामुळे तुम्ही कधीही कोणालाही फोन करून बोलू शकता. जेव्हा जेव्हा आठवण येईल त्या त्यावेळी फोन करून आवर्जून बोलत राहा. कथा कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल, कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच अशा छान छान कहाणी ऐकण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.